नमस्कार, मी भाविका भाऊराव खैरनार. मी काही ओळी म्हणून दाखवणार आहे. हा झेंडा फडकतो, सारे जय जयकार करा. हा झेंडा फडकतो, सारे जय जयकार करा. भारत माता म्हणायची की मी शाळा शिकणार. भारत माता सगळ्यांची ऐकायची, पण भारत माताला शाळा शिकायची खूप आवड होती. पण भारत माता ऐकायची, कोणाजवळ पण जायची. भारत माता सगळ्यांचं ऐकायची. पण भारत माता एक दिन शाळेत जाताना भारत माताला काही लोक भेटले, पण ती खूप हुशार होती. भारत माता, काही लोक तिला प्रश्न उत्तर विचारायला लागले. भारत माता ते म्हणायला लागले. पण भारत माता खूप हुशार होती. भारत माताला शिकायची खूप आवड होती. भारत माता की जय.
तिचं कौतुक एवढ्यासाठी, तिचं भाषण तिने इथं डायरेक्ट बोललेलं आहे, लिहिलेलं काहीच बोललेली नाहीये. तिच्यासाठी खरंच टाळ्या द्या मस्त. हे बघा, लहान कोणी पण बोलेल, पण जेव्हा ती स्वतः तिचं लहान वयात एवढं कौतुक, खरंच खूप आनंद होतोय की आमचे विद्यार्थी आम्ही असे तयार केले, नाही पण काहीतरी येऊन दोन चार वाक्य सहज बोलू शकतात. खरंच भाविकासाठी मस्त बेटा, proud of you. Scout guide clap go. असे तयार करा की तयारी एवढी जबरदस्त ठेवायची, कुठेही कसंही उभं असलं तरी बोलता आलं पाहिजे. तसेच आमचे विद्यार्थी घडताय याचा आम्हाला आनंद आहे.